पुण्यात रविवारी एका मद्यधुंद श्रीमंत मुलानं आपल्या आलिशान पॉर्श कारनं दोघांना चिरडलं. मूळचे मध्य प्रदेशातील रहिवासी असलेले हे दोघं पुण्यात सॉफ्टवेअर इंजिनियर होते. या प्रकरणात आधी पब, त्यानंतर पब चालक आणि इतर आरोपींचं नाव समोर आलं होतं. मात्र एका बड्या बिल्डरचं नाव समोर आलेलं नव्हतं. याच बड्या बिल्डरचा हा आरोपी मुलगा असल्याचं म्हटलं जात होतं. आज अखेर त्या बिल्डरचं नावही समोर आलंय. विशाल अग्रवाल असं त्या बिल्डरचं नाव आहे. मात्र हे विशाल अग्रवाल नेमके कोण आहेत, त्यांची संपत्ती किती आहे, असे अनेक प्रश्न आता समोर येत आहेत. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड आणि आपण पाहताय BAKHARLive. कोर्टानं या आरोपी मुलाला अगदी अपघाताच्या पहाटेच जामीनही दिला. यानंतर नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला जातोय. मात्र त्याला पहाटे जामीन मिळणं हे एकमेव कारण या रोषामागे नाहीये. आरोपीला अठरा वर्ष पूर्ण व्हायला काही महिनेच राहिले होते. परवाना नसताना गाडी चालवणं, प्रशिक्षण घेतलेलं नसतानाही गाडी चालवणं अशी अनेक कारणं आहेत ज्यामुळे या प्रकरणी न्यायालयाच्या जामिनावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. यानंतर या प्रकरणाला राजकीय वळणही लागलं आहे. सत्ताधाऱ्यांसह विरोधकांकडून न्यायालयाच्या या निर्णयावर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत. या प्रकरणी पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्यानंतर पोलिसांनी तपासात वेग आणला आणि मंगळवारी पहाटे विशाल अग्रवाल यांना छत्रपती संभाजीनगरमधून अटक करण्यात आली. विशाल अग्रवाल हे पुण्यातील प्रसिद्ध बिल्डर आहेत. ब्रह्मा कॉर्प या बांधकाम उद्योग समूहाचे ते प्रमुख आहेत. हे नाव पुण्यातील बांधकाम व्यवसायात मागील चाळीस वर्षांपासून आघाडीवर राहिलंय. ब्रह्मदत्त अग्रवाल यांनी स्थापन केलेल्या या उद्योग समूहांमध्ये अनेक कंपन्या आहेत. पुण्यातील वडगाव शेरी, खराडी, विमाननगर या भागात अनेक मोठे गृह प्रकल्प या कंपनीनं उभारलेत. त्याचबरोबर पुण्यातील Le Meridien hotel, Residency club यासारखी मोठी बांधकामं देखील या कंपनीनं केली आहेत. यातील ब्रह्मा मल्टीस्पेस, ब्रह्मा मल्टीकॉन या कंपन्यांची जबाबदारी ब्रह्मदत्त अग्रवाल यांचा मुलगा सुरेंद्र अग्रवाल आणि त्यानंतर सुरेंद्र अग्रवाल यांचा मुलगा विशाल अग्रवाल यांच्याकडे आली. विशाल अग्रवाल यांना आलिशान गाड्यांचाही शौक आहे. याशिवाय त्यांच्या मालकीच्या विविध कंपन्यांची मालमत्ता एकूण सहा कोटी एक लाख वीस हजार इतकी आहे. पन्नास वर्षीय विशाल अग्रवाल हे कंपनीच्या प्रमुख पदांवर असून त्यांच्या अटकेमुळे या कंपनीवर मोठ्या प्रमाणात परिणाम होण्याचीही शक्यता आहे. विशाल अग्रवाल यांच्या मोठ्या मुलानं देखील काही महिन्यांपूर्वीच वडगाव शेरी भागात ब्रह्मा मल्टीस्पेस या इमारतीसमोर आलिशान कार वेगानं चालवून रस्त्यावरील इतर वाहनांचं आणि विजेच्या खांबांचं नुकसान केलं होतं. मात्र त्या प्रकरणाचा गवगवा होणार नाही याची काळजी घेण्यात आली.
या प्रकरणी विरोधकांकडून कठोर कारवाईच्या मागणीसह गंभीर आरोप झाल्यानंतर राज्य सरकार देखील ऍक्शन मोडमध्ये आलं आहे. जनतेच्या रोषामुळे टीकेची झोड उठल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणी कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना फोन केला. या प्रकरणात कुणालाही पाठीशी न घालता किंवा राजकीय दबावाला बळी न पडता कठोर कारवाई करा असे आदेश त्यांनी दिले आहेत. या प्रकरणी स्वतः पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनीच माहिती दिली आहे. याशिवाय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील मंगळवारी संध्याकाळी पोलीस आयुक्तांसोबत बैठक घेऊन या घटनेच्या तपासाचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन कोर्टाच्या निर्णयावर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आरोपीला सहज जामीन मिळण्याचा निर्णय आमच्यासाठी धक्कादायक होता. बाल न्याय मंडळानं जी भूमिका घेतली ती शासनासह लोकांना निराश करणारी आहे. याबाबत कारवाई केली जाईल, कोणालाही सोडलं जाणार नाही असं फडणवीस म्हणाले.
ही रिमांड ॲप्लिकेशन देखील माझ्याकडे आहे. अतिशय स्पष्टपणे हा मुद्दा मांडलेला आहे आणि याला ॲडल्ट ट्रीट करा आणि हा तीनशे चार ए नाही तर हा तीनशे चारच आहे, अशा प्रकारे पोलिसांनी त्या ठिकाणी प्रेस केलं होतं. दुर्दैवाने ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने त्याच्यामध्ये वेगळी भूमिका घेतली आणि ॲडल्ट ट्रीट करण्याचा जो अर्ज आहे तो नुसता सीन अँड फाईल्ड अशा प्रकारे बाजूला ठेवला आणि रिमांडच्या अर्जावर त्यांनी मला असं वाटतं की अतिशय लिनियंट अशा प्रकारचा व्ह्यू घेत पंधरा दिवस सोशल सर्व्हिस करा आणि त्यांनी डी ॲडिक्शन करा अशा प्रकारच्या गोष्टी त्यामध्ये लिहिल्या. खरं म्हणजे हा पोलिसांकरता देखील एक धक्का होता, कारण अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये जिथे पोलिसांनी सगळे पुरावे दिलेले आहेत, कुठल्या हॉटेलमध्ये तो आहे, काय केलेलं आहे, गाडीच्या संदर्भातले पुरावे दिले आहेत, वयाचे पुरावे दिले आहेत आणि सुप्रीम कोर्टाचे जे काही ऑर्डर्स आहेत त्याच्यानंतर जे काही झालेले अमेंडमेंट्स आहेत, या सगळ्या गोष्टी दिल्यानंतर खरं म्हणजे हे अत्यंत आश्चर्यकारक आहे की ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने जी काही भूमिका घेतली ही मला असं वाटतं की नागरिकांच्या आणि शासनाच्याही मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. रिव्हिजनमधली ऑर्डर आहे ती अपेक्षित आहे. मला असं वाटतं की वरच्या कोर्टाचा व्ह्यू बघता मोस्ट प्रोबेबली ते योग्य ऑर्डर देतील, पण त्यांनी जर दिली नाही तर वरच्या कोर्टात निश्चितपणे पुन्हा पोलीस जातील. आणि पोलिसांनी ठरवलं आहे की अशा प्रकारे कोणालाही दारू पिऊन आणि बिना नंबरची गाडी चालवत कोणाला मारण्याचा अधिकार नाही आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये जिथपर्यंत जावं लागेल तिथपर्यंत जाण्याची पोलिसांची मनीषा आहे.
याशिवाय पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी देखील आमच्यावर कोणताही राजकीय दबाव नाहीये, यापुढेही नसेल असं म्हणत कठोर कारवाईचं आश्वासन दिलंय. तर आरोपीनं पोलीस चौकशीत मी पार्टीला जात असताना वडिलांनीच मला कार घेऊन जाण्यास सांगितलं असा जबाब दिला. यानंतर संबंधित अपघाताचं सीसीटीव्ही व्हिडिओ देखील समोर आले आणि ही घटना चर्चेत आली. या प्रकरणी समोर आलेल्या व्हिडिओमधून गाडीची अवस्था पाहता हा अपघात किती भीषण होता ते लक्षात येतं. न्यायालयानं काही अटींवर या आरोपी मुलाला जामीन दिलाय. मुलाला पंधरा दिवस ट्रॅफिक कॉन्स्टेबल सोबत चौकात उभं राहून वाहतुकीचं नियोजन करावं लागणार आहे. त्यानंतर मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार घ्यावे लागतील. मुलाला भविष्यात अपघात झाल्याचं दिसल्यास त्याला अपघातग्रस्तांना मदत करावी लागेल. शिवाय रस्ते अपघातांचे परिणाम आणि त्यावरील उपाय या विषयावर त्याला कमीत कमी तीनशे शब्दांचा निबंध लिहावा लागणार आहे. आरोपीला देण्यात आलेल्या या तुटपुंज्या शिक्षेमुळे नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणी आरोपीला जरी जामीन मिळाला असला तरी त्याच्या वडिलांवर आता काय कारवाई केली जाते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.